आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. आगामी निवडणुकीसाठी राजकीय पक्षांमध्ये इच्छुक उमेदवारांसाठी आर्थिक निकषांची अट, मतदारांना घालणार पाकिटाची भुरळ, विकासाचा मुद्दा राहणार बाजूला. डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान जिल्हा परिषद, पंचायत समितीसह नगरपालिका निवडणूक होण्याचे संकेत मिळत असल्यानं या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली असून उमेदवारीवरून शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गट व भाजप या प्रमुख पक्षांमध्ये महायुतीमध्ये असले तरी उमेदवारी मिळवण्यासाठी रस्सीखेच सुरू असल्याची चर्चा असून या प्रमुख पक्षांमध्ये आर्थिक निकषांवर उमेदवारी देण्याचे निकष लावण्यात आल्याची चर्चा सुरू असून इच्छुक उमेदवारांना आर्थिक बाजूची काय तयारी आहे असं कार्यकर्त्यांच्या बैठकीत विचारणा होत आहे. उमेदवार स्वतः सक्षम असेल तरच उमेदवारी दिली जाईल असा फतवा प्रमुख राजकीय पक्षांनी काढला असल्याची जोरदार चर्चा कार्यकर्त्यांमध्ये दबक्या आवाजात सुरू आहे. तर शिवसेना शिंदे गटात खालापूरमध्ये कर्जत तालुक्यातील उमेदवारही तयारीत असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी आर्थिक जुळवाजुळव करण्याची तयारी सुरू केली आहे. मात्र याआधी विकासाचा मुद्दा व दांडगा जनसंपर्क ठेवणाऱ्या कार्यकर्त्याला सहज उमेदवारी दिली जात होती. मात्र सध्या विकासाचा मुद्दा बाजूला ठेवून आर्थिक निकष पुढे आला असल्यानं मतदारांना पाकिटाची भुरळ देऊन आगामी निवडणुका मोठ्या रंगतदार होणार यात शंका नाही. खालापूर तालुक्यातील चार जिल्हा परिषद व आठ पंचायत समिती यांसह खोपोली नगरपालिकेच्या निवडणुका होण्याचे संकेत मिळत आहेत. आरक्षण सोडतीनंतर निवडणूक लढवण्याची इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली असून वेगवेगळे उपक्रम व भेटीगाठीवर भर देत सणांचं निमित्त साधून बॅनरबाजी ही गावच्या वेशीजवळ आपल्याला मतदारसंघात झळकल्याचं चित्र खालापूर तालुक्यासह खोपोली शहरात दिसत आहे. तर गावोगाव बैठकांमध्ये गावच्या विकासकांची चर्चाही करताना इच्छुक उमेदवार दिसत आहेत. गावागावात इच्छुक उमेदवारांचे समर्थक पक्षाचे कार्यकर्ते कामालाही लागलेत. मात्र खालापूर तालुक्यात व खोपोली शहरात राष्ट्रवादी अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट तसेच भाजपा शिवसेना ठाकरे गट या प्रमुख नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या बैठका सुरू केल्या असून या बैठकीत इच्छुक उमेदवार व कार्यकर्त्यांशी चर्चा करताना फक्त पक्षाकडून येणाऱ्या आर्थिक फंडावर अवलंबून राहू नका, स्वतःची आर्थिक बाजूची तयारी ही करावं, किती असेल ते पक्षाकडे माहिती द्या अशा सूचनाही केल्या जात आहेत. अशी चर्चा पक्ष कार्यकर्त्यांमध्ये दबक्या आवाजात सुरू झाल्यात. मात्र खालापुरात आर्थिक निकषावर कर्जतमधील उमेदवार ही लढण्याची तयारी सुरू केली असल्याचं बोललं जात आहे. तशा माध्यमातून बातम्याही छापून आणल्या जात असल्यानं आता विकासाच्या गप्पा मारून निवडणूक लढवणारे राजकीय नेते आता आर्थिक निकष लावत आहेत.
त्यामुळे काम करणारे कार्यकर्ते आगामी निवडणुकीच्या मैदानापासून दूर राहणार, तर नेत्यांच्या जीवावर निवडणूक लढवणारे इच्छुक उमेदवारही आता अडचणीत निर्माण झाल्यानं या निवडणुकीत विकासाचा मुद्दा बाजूला राहणार यात शंका नाही. खालापूर तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी तयारी सुरू असून महायुतीमध्ये शिवसेना व राष्ट्रवादी मोठा संघर्ष सुरू आहे. त्याचा फायदा घेण्यासाठी भाजपा तयारीत आहे. मात्र आर्थिक निकष हा मुद्दा कायम असल्यानं अनेक काम करणारे कार्यकर्ते निवडणुकीच्या मैदानात दिसणार नाहीत हे तितकंच सत्य आहे. मात्र उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांची दमछाक होणार आहे हे मात्र निश्चित.